कावळ्याला सोन्याचे पंख लावल्याने तो गरुड होत नाही. तुम्ही तर कोल्हे आहात, राजे नाहीत. तुम्ही फक्त विकास कामांची नक्कल केली, अशी सणसणीत टीका शिरूरमधील एका मतदाराने खासदार अमोल कोल्हेंवर केली आहे. लंडन स्थित असलेल्या या मतदाराने मागच्या 5 वर्षात कोल्हेंनी केलेल्या कामाचा पाढाच वाचलाय. राज्यात लोकसभा निवडणूक सुरू असताना शिरूरचे खासदार amol kolhe यांच्यावर खेड तालुक्यातील व सध्या लंडनमध्ये कायदा आणि आंतरराष्ट्रीय संबंध या विषयाचे शिक्षण घेत असलेल्या Krantisinh Gadade या तरुणाने जोरदार टीका केली. कोल्हेंच्या विविध सामाजिक आणि राजकीय भूमिकांवरून त्यांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय. गेले अनेक दिवस आपण लोकसभेच्या प्रचारासाठी अनेक ठिकाणी जात आहात, पण आमच्या लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून मागच्या 5 वर्षात आपण हेच प्रश्न संसदेत मांडणं अपेक्षित नव्हतं का, असा सणसणीत सवाल या मतदाराने अमोल कोल्हेंना विचारलाय. तसेच आपण आपल्या लोकसभेच्या कारकिर्दीत एक अभिनेता म्हणून विकास कामांची केवळ नक्कल केली, अशी खोचक टीकाही त्यांनी केली. गतकाळात amol kolhe यांनी कलम 370, राम मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांचा स्वार्थासाठी केलेला वापर, जातीपातींच्या राजकारणाविषयी वेळोवेळी घेतलेल्या भूमिका या राष्ट्रविरोधी शक्तींना पूरक आहेत. अशा भूमिका घेत असताना कोल्हेंनी मतदारसंघातील विकास कामांकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याची टीका या तरुणाने केली. काय आहे या संपूर्ण पत्रातील मजकूर, या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. या पत्रात असं म्हटलंय, माननीय श्री amol kolhe साहेब, सप्रेम नमस्कार. पत्रास कारण की 2019च्या शिरूर लोकसभेचे खासदार म्हणून मागील 5 वर्षात आपण केलेल्या कार्याबद्दल आपल्याशी हितगुज साधण्याबाबत. गेली अनेक दिवस आपण लोकसभेच्या प्रचारार्थ बोलण्यासाठी विविध ठिकाणी जात आहात. एक मतदार म्हणून याकडे पाहिल्यावर माझ्या मनात प्रश्न उपस्थित होतो की आमच्या लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून कार्यरत असताना मागील 5 वर्षात आपण हेच प्रश्न संसदेत मांडणं अपेक्षित नव्हतं का? ज्या कलम 370 अंतर्गत आपल्या हिंदुस्थानात आपलेच हिंदू निर्वासित म्हणून राहिले, ती इतिहासातील रक्ताने माखलेली कलम 370ची जखम ज्यावेळी मोदी सरकारकडून दूर केली जात होती आणि देशाच्या एकसंधतेचा जेव्हा निर्णय होत होता, त्यावेळी आपण देशाच्या संसदेत गैरहजर होता. ज्यांनी काश्मीर खोऱ्यात राजेशाही केली, ज्यांच्यामुळे काश्मीर खोऱ्यात रक्ताचे पाट वाहिले, लक्षावधी हिंदूंच्या कत्तली झाल्या, त्या शेख अब्दुल्लांच्या देशद्रोही अवलादी आणि महबूबा मुफ्ती यांना कलम 370 रद्द केले जात असताना नजरकैदेत ठेवल्याने तुम्ही आणि तुमच्याच पक्षाच्या राजकन्या सुप्रियाताई मगरीचे अश्रू गाळत होतात. त्यावेळी तुम्हाला हिंदूंचे अश्रू दिसले नाहीत का? त्याच कलम 370 मुळे हिंदू स्त्रियांच्या कपाळावर लावलेलं कुंकू दिसलं नाही का? ज्यांनी जगभरात अल्लाहू अकबरचे नारे देत जिहादच्या नावाखाली नंग्या तलवारी नाचवल्या, त्यांच्याबद्दल एक शब्दही न बोलता कोट्यावधी हिंदूंची अस्मिता असणाऱ्या भगवान प्रभू श्री रामांची प्राणप्रतिष्ठा होत असताना तुम्ही महाराष्ट्रात रामाच्या नावावर तलवारी नाचू नका असं विधान करून माननीय पवार साहेबांना खुश करण्याचं काम अत्यंत इमानदारीने केलं.
हे तेच पवार साहेब आहेत ज्यांनी 1993 साली मुंबईमध्ये प्रत्यक्षात 12 बॉम्बस्फोट झाले असताना 13वा बॉम्बस्फोट मुस्लिम बहुल परिसरात झाला असा जावई शोध लावून हिंदूंना कलंकित करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला. हे तेच पवार साहेब आहेत ज्यांनी आयुष्यभर जातीपातीचं राजकारण केलं आणि तुम्ही तुमचं इमान असल्या व्यक्तींच्या पायाशी वाहून छत्रपती शिवरायांच्या विचारांना नारळ दिलात. कोल्हे साहेब, तुम्ही स्वराज्य रक्षक संभाजी मालिका केली. ज्या औरंगजेबाने छत्रपती संभाजी राजांना 39 दिवस अनन्वित अत्याचार करून छळ करून ठार मारलं, तो छळ तुम्ही दाखवला नाही, कारण तुम्हाला भीती होती हिंदू समाजात औरंगजेबाबद्दल आणि त्याच्या नाजायज अवलादींबद्दल द्वेष निर्माण होईल. ज्या छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिका करत तुम्ही लोकांना भावनिक करून मते मिळवून स्वतःची राजकीय व आर्थिक पोळी भाजत आलात, औरंगाबादचे छत्रपती संभाजीनगर नामकरण होत असताना तुम्ही मात्र हे नामकरण करून काय होणार आहे असा प्रश्न उपस्थित केलात. ज्या संभाजी ब्रिगेडची तहहयात अहमदशाह अब्दाली, बाबर, अकबर, औरंगजेब, अफजल खान यांचा उदो उदो करण्यात गेली, तुम्ही त्याच संभाजी ब्रिगेडची पालखी अत्यंत निष्ठेने वाहून एक अभिनेता म्हणून छत्रपतींच्या विचारांना अत्यंत इमान इतबारे तिलांजली देत आहात. कोल्हे साहेब, आपल्या मतदारसंघातील नागरिकांनी तुमच्याकडे मतदारसंघातील शिवछत्रपतींच्या जन्मभूमी असणाऱ्या शिवनेरी परिसरात शिवसृष्टी व अखिल विश्वाला पसायदान रूपी अमृत देणाऱ्या माऊलींच्या आळंदीत ज्ञानसृष्टी उभारण्यासाठी निवेदने दिली होती, परंतु जनतेला कोरडं ब्रह्मज्ञान पाजणारे तुम्ही हे पूर्ण करू शकला नाहीत. आपल्या लोकसभा मतदारसंघात आपण मागील 5 वर्षात फिरलाच नाहीत. जून 2022 मध्ये माझ्या शिवे आणि पंचक्रोशीतील गावांवर चक्रीवादळाचा आघात होऊन जीवितहानी झाली असताना लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही साधी भेट देखील या भागाला देऊ शकला नाहीत. ऐन निवडणुकीच्या तोंडावर आक्रोश मोर्चे काढता, कांद्याला हमीभाव भेटावा म्हणून ढोंग रचता. आपण आपल्या लोकसभेच्या कारकिर्दीत एक अभिनेता म्हणून विकास कामांची केवळ नक्कल केली. ज्या संसदरत्न पुरस्काराची तुम्ही तुतारी वाजवत फिरता आहात तो पुरस्कार चेन्नई येथील प्राईम पॉइंट फाउंडेशन ही खाजगी संस्था देते. अशा संसदरत्न व फिल्मफेअर अवॉर्ड यात आम्हाला काहीही रस नाही. या उलट तुमच्यासारख्या एका निष्क्रिय खासदाराला एका खाजगी संस्थेकडून संसदरत्न पुरस्कार मिळतो, हा या 21व्या शतकातील सर्वोत्कृष्ट विनोद आहे. तुम्ही म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज नाहीत, तुम्ही म्हणजे छत्रपती संभाजी महाराज नाहीत. कोल्हे साहेब, कावळ्याला सोनेरी पंख लावले म्हणून तो राजहंस होत नाही, तो कावळाच असतो. आणि तुम्ही तर कोल्हे आहात, राजे नाहीत. छत्रपती शिवरायांनी जे स्वप्न पाहिलं, अहद तंजावर तहत पेशावर, ते स्वप्न साकार करण्यासाठी देशाच्या अखंडतेसाठी उभे राहा. महाराष्ट्राच्या इतिहासातील खंडोजी खोपडे, सूर्याजी पिसाळ, गणोजी शिर्के या मातीत विष कालवणाऱ्यांच्या पंक्तीत बसू नका. ही माती देशाभिमान आणि स्वामीनिष्ठेसाठी प्राणपणाला लावणाऱ्या तानाजी मालुसरे, कान्होजी जेधे, बांदल देशमुखांची आहे. त्यांचा वारसा घ्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय.
शिरूर लोकसभेसाठी येत्या 13 मेला मतदान होणार आहे. याआधी शिरूरमधील मतदाराने अमोल कोल्हेंना लिहिलेले हे पत्र सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.